श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 81. पिंगळे यांचे पिशाच्च. सातारा येथे पिंगळे या नावाचे गृहस्थ सब रजिस्ट्रार होते. इतिहास प्रसिद्ध मोरोपंत पिंगळे यांचे हे वंशज. त्यांना कर्णपिशाच्याची पीडा होती. त्यांच्या पूर्वजांनी एका वैदिक विप्राशी काही पैशाचा व्यवहार केलेला होता. त्यामुळे तो विप्र संबंध बनून त्यांना त्रास देत असे. 24 तास सारखा तो पिंगळ्यांच्या कानात बोलत असायचा. तो म्हणे की तू माझे ऐकशील तर मी तुला पुरलेले अगणित धन देईन. पिंगळे त्याला सांगायचे की तुझे धन मला नको, मी तुझे ऐकणार नाही. पिंगळे नेहमी नामस्मरण करायचे, ते देखील त्याला पसंत नसे. सन 1928-30 सालची ही गोष्ट आहे. पिंगळे फार त्रासले आणि त्यांनी श्री महाराजांचा अनुग्रह घेतला. त्यावेळेपासून तो संबंध म्हणू लागला, अरे तुझ्या मागे आता मोठी शक्ती वावरत आहे, मला जास्त त्रास देता येत नाही. काही दिवस असेच गेल्यानंतर त्याची बडबड फार सुरू झाली. तेव्हा दोघांची बोलाचाली होऊन असे ठरले की अमावस्येच्या दिवशी रात्री पिंगळ्यांना त्याने स्मशानामध्ये भेटायचे व एकदा सोक्षमोक्ष करून टाकायचा. त्याप्रमाणे अमावस्येच्या रात्री 10 वाजून गेल्यावर पिंगळे एकटे स्मशानात गेले. तेथे त्यांच्याबरोबर तो संबंध प्रत्यक्ष उभा राहिला. पिंगळ्यांच्या हातात माळ असून ते सारखे नामस्मरण करीत होते. तो संबंध ओरडला, अरे पिंगळ्या, तू काय म्हणतो आहेस ते बंद कर, म्हणजे मी तुझी खबर घेतो. तू सारखे नाम घेतोस म्हणून तो गोंदवल्याचा बुवा तुझ्याबरोबर राहतो. पिंगळे यांनी नाम सोडले नाही. तो संबंध फार जुना होता. अरे मी त्या रामदासाला म्हणजे श्री समर्थांना सुद्धा बघितलं आहे, असे तो सांगत असे. पुढे त्याचा त्रास कमी झाला. पुढे आहे श्री महाराज गाडीत दिसले. पुण्यास मनोहर या नावाचे एक इंजिनियर गृहस्थ होते. श्री महाराजांचे ते शिष्य असून भगवंताच्या नामावर त्यांची विशेष उत्कट श्रद्धा होती. त्यांची वडील मुलगी अकोल्यास दिलेली होती. दुर्दैवाने त्यांचे जावई अचानकपणे वारले. काही दिवसांनी श्री मनोहर आपल्या मुलीला घेऊन आगगाडीने पुण्यास परत येत होते. वडिलांच्या मनात नाना प्रकारचे विचार थैमान घालीत होते. पण त्यांना लगेच श्री महाराजांची आठवण झाली आणि त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडले, महाराज आहेत, ते पाहून घेतील.
यावेळी गाडीने भुसावळ सोडले होते. इतक्यात त्यांच्या डब्यात समोरच्याच बाकावर श्री महाराज बसलेले त्या दोघांना दिसले. श्री महाराजांनी कफनी घातलेली असून त्यांच्या हातात माळ होती. त्यांची दाढी चांगली 8-10 दिवसांची वाढलेली होती व तोंडात बहुतेक सुपारी असावी. पायात खडावा होत्या. श्री महाराज त्या दोघांकडे पाहत होते आणि बापलेक श्री महाराजांच्याकडे पाहत होते. जवळजवळ तासभर श्री महाराज डब्यात होते आणि त्यानंतर ते दिसेनासे झाले. सर्वात आश्चर्याची गोष्ट अशी की श्री महाराज प्रत्यक्ष समोर बसले असताना मनोहरांना किंवा त्यांच्या मुलीला उठून त्यांना नमस्कार करण्याची बुद्धी झाली नाही. ते गेल्यानंतर मात्र आपण नमस्कार कसा केला नाही याचे दोघांनाही राहून राहून आश्चर्य वाटले. ही गोष्ट सन 1928-29 साली घडली. श्री महाराज देहात असताना एकदा असाच प्रसंग घडला. घाणेकर यांची आई बेळगावात जाण्यासाठी आगगाडीत बायकांच्या डब्यात बसली. संध्याकाळ होऊन गेल्यावर डब्यात ती एकटीच राहिल्यामुळे मनात घाबरली. इतक्यात त्याच डब्यात समोरच्या कोपऱ्यात श्री महाराज बसलेले तिला दिसले. चांगले 3-4 तास श्री महाराज तेथे बसले होते. नंतर इतर बायका डब्यात चढल्यामुळे ते जागच्या जागी नाहीसे झाले. पुढे आहे घरी दर्शन. सन 1930 साली मनोहर यांची बायको गरोदर होती. गोंदवल्याचा उत्सव दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येतो. त्याचवेळी तिचे बाळंतपणाचे दिवस येत होते. घरातील सर्व मंडळी उत्सवात जाण्यास निघाली. आपल्याला जाता येत नाही म्हणून त्या बाईला फार वाईट वाटले. तेव्हा मनोहर म्हणाले, अगं तू वाईट वाटून घेऊ नकोस, तू नामस्मरण करीत इथेच राहा, खात्रीने महाराज तुझ्या जवळ आहेत. सर्व मंडळी गोंदवल्यास गेली. इकडे ती बाई नामस्मरण करीत आपला काळ घालवीत होती. कर्मधर्म संयोगाने पुण्यतिथीच्या दिवशीच पहाटे ती बाळंत झाली. बाळंतपण व्यवस्थित झाले. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास तिला किंचित ग्लानी आली. 5:45च्या सुमारास झांजा वाजल्याचा आवाज येऊन ती जागी झाली. तिने डोळे उघडले तर समोर श्री महाराज उभे. ती उठण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा श्री महाराज म्हणाले, छे छे, उठू नका, प्रकृतीला बरे वाटते ना? श्री महाराज कसे दिसले याचे वर्णन ती बाई सांगे. श्री महाराज घोड्यावरून आले होते. घोड्याला धरून बाहेर कोणीतरी उभे होते. श्री महाराजांच्या डोक्याला फेटा बांधलेला होता. कफनी कमरेपाशी बांधलेली होती. कफनी नवी होती. कपाळाला गुलाल होता. श्री महाराजांच्या निर्याणाच्या वेळी गोंदवल्यास गुलाल उधळतात. पायात काही नव्हते. श्री महाराज तेथे 2 मिनिटे होते. नंतर ते बोलले, बरे वाटेल, काळजी करू नये, नामस्मरण करावे. आणि तसेच ते बाहेर गेले आणि घोड्यावर बसून नाहीसे झाले.
पुढे आहे आर्तपणे हाक मारली. मालाड येथे आत्मारामबुवा काशीकर या नावाचे एक गृहस्थ राहत. ते मोठे चिकित्सक असून कोणतीही गोष्ट तर्काला पटल्याशिवाय करीत नसत. सन 1932 साली त्यांची बायको गरोदर होती. परळला वाडिया हॉस्पिटलमध्ये तिचे नाव नोंदवले होते. दिवस भरल्यानंतर एके दिवशी रात्री 9 वाजता त्या बाईच्या पाठीत जोराच्या कळा येऊ लागल्या आणि कंबर पण दुखू लागली. बाई अनुभवी असल्याने तिने नवऱ्याला सांगितले की आता फार वेळ लागणार नाही, अर्ध्या तासात मी बाळंत होईन. हे ऐकून नवऱ्याच्या पोटात धस्स झाले, कारण त्या काळी मालाडमध्ये 2 घोड्यांच्या पेशवाई टांग्यांशिवाय इतर वाहन मिळत नसे आणि आगगाडीने परळला पोचण्यास कमीत कमी पाऊण तास लागे. काशीकरांनी क्षणभर डोळे झाकले, श्री महाराजांची मूर्ती डोळ्यापुढे आणली आणि त्यांना सांगितले की महाराज, आता मला सांभाळणारा तुमच्याशिवाय कोणी नाही, वेळ फार कठीण आली आहे. श्री महाराजांची त्यांनी अगदी कळवळून अशी प्रार्थना केली आणि नामस्मरण करीत ते आपल्या बायकोची पाठ चोळू लागले. तिच्या अंगाला घाम फुटला होता, पण 5 मिनिटांनी तिच्या कळा आपोआप कमी झाल्या व तिला बरे वाटू लागले. हा प्रकार घडलेला कोणालाही माहीत नव्हता. त्यांच्या पलीकडच्या घरात श्री महाराजांचा दुसरा एक शिष्य राहत असे. पहाटे उठून मानसपूजा करण्याचा त्याचा नियम होता. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता तो मानसपूजेला बसला आणि श्री महाराजांची मूर्ती त्याने डोळ्यापुढे आणली. इतक्यात बाळंतपण 24 तास पुढे ढकलले असे शब्द त्याच्या तोंडून बाहेर पडले. त्याला या शब्दाचा अर्थ काहीच कळेना. मानसपूजा आटोपून तो काशीकरांच्या घरी आला व त्याने बाईंच्या प्रकृतीची चौकशी केली. चौकशीचे कारण विचारताना त्याने सकाळची हकीकत सांगितली. काशीकरांना सर्व उलगडा झाला. श्री महाराजांनी 24 तासाचा वेळ दिला आहे ही खूण गाठ बांधून त्या दिवशी दुपारी ते तिला घेऊन परळला गेले. त्या रात्री 9 वाजता ती बाळंत झाली. अशी आर्तपणे हाक मारली पाहिजे असे काशीकर सांगत. पुढे आहे नामस्मरणाने महाराज भेटतात. कानडीमध्ये श्री महाराजांचे एक लहानसे चरित्र प्रसिद्ध झाले आहे. म्हैसूर येथे श्री महाराजांच्या एका शिष्याने पुण्यतिथीचा उत्सव करून त्यात ते चरित्र वाचले आणि लोकांना समजावून सांगितले. ते ऐकण्यास एक 10 वर्षाचा मुलगा येत असे. श्री महाराज म्हणजे भगवंताचे नाम आणि त्यांचे चरित्र म्हणजे भगवंताच्या नामाची निष्ठा होय. या गोष्टीचा त्या मुलाच्या मनावर परिणाम होऊन त्याने नाम घेण्यास आरंभ केला. कर्मधर्म संयोगाने वयाच्या 12व्या वर्षी त्या मुलाला क्षयाची भावना झाली.
दिवसेंदिवस तो फार अशक्त होऊ लागला व त्याला कोणतेही औषध लागू पडेना. पण त्याचे नामस्मरण सारखे चालू असून तो अत्यंत समाधानी असे. त्याच्या आईला व बापाला त्याची स्थिती पाहून वाईट वाटे. त्याच्या आईने त्याला एकदा विचारले की, बाळ, तू इतके नामस्मरण करतोस तरी तुला अजून बरे का वाटत नाही? मुलगा किंचित हसला व त्याने उत्तर दिले की, आई, नामस्मरणाचा आणि माझ्या रोगाचा संबंध काय आहे? आईने पुन्हा विचारले, मग नामस्मरण कशासाठी? त्यावर मुलाने सांगितले, आई, नामस्मरणाने महाराज भेटतात. हे बघ, महाराज माझ्या उशाशी सतत बसून आहेत. या देहाचे भोग आपल्याला भोगलेच पाहिजेत, त्याला महाराज काय करणार? पण नामस्मरण केल्याने महाराजांचे सानिध्य लाभते आणि त्यामध्ये जे समाधान आहे ते मात्र कशामध्येही नाही. पुढे 4-6 महिन्यांनी तो मुलगा वारला. पुढे आहे भगवंताची कृपा त्याच्या नामातच असते. अगदी अलीकडची म्हणजे 25-30 वर्षातली गोष्ट आहे. दक्षिण महाराष्ट्रात डॉक्टर अंकलीकर या नावाचे नामांकित डॉक्टर होऊन गेले. त्यांची श्री महाराजांच्यावर मोठी निष्ठा होती. हे अमेरिकेला जाऊन आलेले होते. मनुष्य आपल्या विद्येत पारंगत असून अत्यंत परोपकारी होता. गरीब रोग्यांना पदरची किमती औषधं देत असता किती पैसा खर्च होतो याचा विचार त्यांनी कधीच केला नाही. अमेरिकेत ज्या मोठ्या दवाखान्यामध्ये ते काम करीत असत तेथील एक डॉक्टरीण त्यांच्या मागे लागली. बरेच दिवस अंकलीकरांनी तिला दाद दिली नाही. शेवटी ती फार चिडली आणि एक दिवस तिने पिस्तूल घेऊन त्यांना एकटे गाठले. खोलीचे दार लावून घेऊन तिने पिस्तूल त्यांच्यावर रोखली आणि आपली इच्छा पुरवण्यास बजावले. त्या प्रसंगी त्यांनी श्री महाराजांची आठवण केली व ते तिच्या पाया पडून तिला म्हणाले, बाई, तू मला माझ्या आईप्रमाणे आहेस, माझ्यावर दया कर. हे शब्द ऐकून ती बाई शांत झाली व तिने डॉक्टरांना सोडले. प्रारब्धाचा योग असा की इकडे परत आल्यावर 8-10 वर्ष त्यांनी फार उत्तम प्रकारे आपला व्यवसाय करून मोठे नाव कमावले. पण पुढे त्यांना विषम ज्वर झाला. त्यांच्या ओळखीचे डॉक्टर त्यांना तपासून गेले आणि सर्वांच्या संमतीने औषध चालू होते, तरी त्यांचा आजार विकोपास जाऊन अखेर ते गतप्राण झाले. सर्वांना अत्यंत वाईट वाटले. त्यावेळी जवळ बसलेल्या त्यांच्या भावाच्या मनात असे आले की महाराज भगवंताच्या नामाचे एवढे महत्त्व सांगत असत, डॉक्टरांचे नामावर किती प्रेम होते आणि यावेळी म्हणजे अंतकाळी डॉक्टर तसेच गेले, याला काय म्हणावे? इतक्यात गतप्राण झालेल्या डॉक्टरांनी डोळे उघडले, त्यांची नाडी परत आली. तेव्हा जवळ असलेल्या डॉक्टरांना वाटले की अंकलीकरांचा मृत्यू टळला.
भावाने श्री महाराजांचा फोटो समोर धरला तेव्हा त्यांनी त्याला नमस्कार केला आणि श्रीराम जय राम जय जय राम असा मोठ्याने जप करण्यास आरंभ केला. 5 मिनिटापूर्वीचे शोकमय वातावरण एकदम बदलून गेले. 10 मिनिटे मोठ्याने नाम घेऊन डॉक्टरांनी सर्वांना नमस्कार केला आणि मग पुन्हा त्यांचा प्राण गेला. सारांश, भगवंताची कृपा त्याच्या नामातच असते हे श्री महाराजांचे म्हणणे अशा रीतीने अगदी अलीकडच्या काळात अनुभवास आले. पुढे आहे पांडुरंग बुवा व वाघ, हे आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.